स्पंदन डिजिटल सर्विसेस या नावाने हे जे कार्यालय या ठिकाणी ओपन झालेलं आहे, या कार्यालयाच्या साठी म्हणून व्यवस्थापक म्हणून खूप लोकांनी या ठिकाणी भूमिका घेतली आहे. कळत न कळत अनेक हात लागले तेव्हा हे कार्यालय उभं झालं. इथं बसण्यासारखी जागा नव्हती, आज हे सुसज्ज वाटतंय. या सगळ्या घटकांना मी या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. को दोन्ही तालुका अध्यक्ष असतील, सगळे आपले घटक घटक कार्यकर्ते असतील, मित्र असतील, सवंगडी असतील, सगळ्यांचे हात लागल्यामुळे एक सुसज्ज कार्यालय या ठिकाणी उभं राहिलेलं दिसतंय. ते कार्यालय जसं सुसज्ज आहे तसं काम सुद्धा आपलं सुसज्ज राहील हा विश्वास आहे. कारण मागच्या काळात जेव्हा सौरच्या संदर्भामध्ये काही अडचणी उभ्या राहिल्या तर राहुलनी ज्या पद्धतीनं त्याची टाचण काढली होती, मग मला त्या ठिकाणी वाटलं की बुवा टाचण काढणारी माणसं आपल्याकडे असावी. ती टाचणीबद्ध कार्यक्रम असला की आपल्याला त्यांना दामनबद्ध कार्यक्रम करता येतो, शिवता येतं त्यांना. आणि त्या ज्या पद्धतीनं तू सौर पंपाचं ते मला दिलं होतं आणि त्या पद्धतीने मी वरती ते प्रोसीड केलं आणि त्यातनं अनेक गोष्टी उघड झाल्या. त्यातनं त्यातले असलेले ठेकेदार उघड झाले, त्यातनं अधिकाऱ्यांचं असलेलं गौडबंगाल उघड झालं आणि मग तो गोष्ट किमान बच्चू भाऊंच्या तोंडी गेली. तर असं आपल्याला हे अपेक्षित आहे की शेवटच्या माणसाला न्याय नुसता आपण सर्व्हिसेस मधून नाही देणार आहे, तर शासनाच्या येणाऱ्या नोटिफिकेशन, फेसबुकचं नोटिफिकेशन माहीत पडतं तर कोणी मला लाईक केलं कोणी नाही लाईक केलं, पण शासनानं आपल्यासाठी लाईक करावं यासाठी काय नोटिफिकेशन आलेलं आहे ते मला वाटतं या कार्यालयातून आपल्याला माहीत पडलं पाहिजे. आणि ते थेट शेवटच्या असलेल्या गावकुसातल्या त्या माझ्या शेवटच्या माणसापर्यंत कसं पोहोचवता येईल आपल्याला माहीत आहे. जसं एक महिला बालकल्याणची योजना आहे का ज्याच्यामध्ये एखाद्याची आई अथवा एखाद्याचा बाप किंवा आई किंवा बाप हे दोघंही वारलेले असतील तर त्या मुलाला बावीसशे पन्नास रुपये महिना त्या ठिकाणी बालसंगोपन म्हणून मिळतो. तो तो जो महिना आहे ना त्याच्यासाठी एन जी ओ कार्यरत आहेत, ते सगळे नुसतेच त्या ठिकाणी पैसे घेत आहेत. पण जेव्हा मी मागच्या तीन वर्षापासून यात काम करतोय सर, अनेक त्या मुलांना त्या ठिकाणी ते वेतन चालू झालं. भले लाडक्या बहिणीचं आधी येत असेल काही कारण नसताना, याचं भले आठ महिने नाही येतं पण आठ महिन्यानं त्याचे सोळा हजार रुपये सतरा हजार रुपये येतात. ते सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. अनेक गरीब कुटुंबांना माहिती मिळेल. अगदी तशा योजनांपर्यंत सुद्धा आपल्याला या कार्यालयातून पोहोचायचं आहे. जास्तीत जास्त दिव्यांगांपर्यंत पोहोचायचं आहे, जास्तीत जास्त अल्पभूधारक अत्यल्पभूधारक असलेल्या त्या अडचणीत असलेल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे. पुन्हा शेतकऱ्याचाच अजून आठवणीचा जागर म्हणून सुद्धा हे कार्यालय काम करेल. आम्हाला सात बारा कोरा नकोय, आम्हाला त्याच्यावर त्याची नावं पाहिजे, पण त्या नावापुढं किमान शासनाला आम्ही अनुदान देऊ शकतो अशा पद्धतीचा कंस ज्या दिवशी लागला त्या दिवशी हे कार्यालय, हे पक्ष, हे सगळ्या गोष्टी कामात येतील. तो कंस लावण्यासाठीचा, या लोकांना वटणीवर आणण्यासाठीचा जो आपला लढा आहे मागच्या काळात आपण तो उभा केला, तो फार मोठा लढा होणार आहे. त्याच्यात बच्चू भाऊंच्या साठी फार मोठा संघर्ष आहे. अगदी भाऊंना अटक करण्यापर्यंत बऱ्याच गोष्टी चाललेल्या आहेत. पण अटक होऊ अथवा काही, पण आम्ही मंत्रालयाचं फाटक गाठूच अशा पद्धतीची आपली भूमिका त्या ठिकाणी आहे. आपण त्याही गोष्टी लक्षात घ्या, ही लढाई आपली जगण्या मरण्याची आहे. जगणं कोणतं, नुसतं श्वास घेऊन जगणं नाही, सन्मानानं जगण्याची जी लढाई आहे ती लढाईसाठी मरण सुद्धा पत्करण्याची वेळ आमच्या नसा नसामध्ये आम्ही घेतलेली आहे. आम्ही सगळं उधळून आलेलो आहे, असं जमा करायला काय आलेलो नाहीये. आपण सगळे त्यातलेच आहोत. ती भूमिका मरू न देण्यासाठी हे कार्यालय मला मदत करेल हा विश्वास या ठिकाणी करतो. माझ्या लहानपणापासून मी ज्या गावाला पाहत आलो, ज्या गावाची आमची ग्रामपंचायत सोसायटी एकत्र आहे, त्या गावातल्या माझ्या सहकार्याचा तो मुलगा आहे. त्यामुळे मला माहीत आहे त्याचं काम कसं आहे. येणाऱ्या काळामध्ये हे काम फार मोठं होणार आहे. सगळ्या डिजिटल सर्व्हिसेसचे पितळं उघडे पडणारं काम सुद्धा राहुल तुझ्या कामातनं उभं राहणार आहे. फार मोठा कांड चाललाय, कुभांड चाललेला आहे या तहसील कार्यालयामध्ये. जर काय कुठल्याही याच नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्याच तहसील कार्यालयामध्ये मी तर असं ऐकलं साहेब, मुख्यमंत्री सहाय्यक योजना जी आपली आहे, मुख्यमंत्री पेन्शनसाठी आरोग्याची योजना, तुमची ती
वैद्यकीय सहायता.
पाच लाखाची पैसे परस्पर काढले जातात, पण जो माणूस तिथं दवाखान्यात आहे त्याचं रजिस्ट्रेशन काय त्या ठिकाणी अप्रूव्ह लवकर होत नाही. ही जी मधली गोष्ट आहे ना, ही सुद्धा या ऑनलाईन उघडी करता येते. याच्यासाठी ऑनलाईनवर काम करणारा मनुष्य पाहिजे, त्याला ती तळमळ पाहिजे, ती जाण पाहिजे, ते ऑफ रेकॉर्ड काम करायचं आहे, ते सुद्धा मी या ठिकाणून करून घेणार आहे. मला वाटतं मी एवढ्या पाच वर्षात कुठे मागं पडलो असेल तर ऑनलाईनला मागं पडलो आहे. कारण शेवटी ते स्टेटस, त्याचं टेक्निक्स, त्या सगळ्या ट्रेंड पर्सन, प्रशिक्षित माणसं असले तर आपल्याला चांगलं करता येईल. प्रशिक्षण प्लस प्लस कळकळ या दोन गोष्टी पाहिजेत. प्रशिक्षित अनेक आहेत. मला बऱ्याचदा बोलले होते का आपल्या जिल्ह्यामध्ये कॉन्व्हेंट एज्युकेशन घेतलेला आमदार आहे. म्हटलं बाबा हुशारांची काही कमी नाही, चांगल्याची कुठं का. गणपत आबा किती शिकले होते माहीत नाही, गणपत देशमुख.
आम्ही आम्ही आता दोनच मिनिटं तुम्हाला थांबवतो. म्हणजे आम्ही कारखान्याच्या एका आंदोलनाला दोघं जण सोबत होतो आणि आम्ही दोघांच्या भाषणामध्ये एकच मुद्दा आला होता की अडाणी माणसाने कारखाना चालू केला आणि शिकलेल्या माणसाने विकून टाकला.
म्हणजे हुशारीची गरज नाहीये, पण चांगल्याची गरज आहे. आणि चांगलं शोधत शोधत आपण एक वेगळं चांगलं विश्व करण्याच्या मनसुब्यात आहोत. काय होईल माहित नाही, पण मनसुबा तुटणार नाही हा विश्वास देतो. पुनश्च एक वार सगळ्या आलेल्यांचे मनापासून या ठिकाणी स्वागत, आभार आणि धन्यवाद. गोरगरिबाचं गोरगरिबाचं काम करण्याचं पुण्य तुमच्या माथी येवो, तुमच्या हाती येवो, यासाठी हे कार्यालय काम करेल हा विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय प्रहार.